हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Jaya's tadka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत वांग्या बटाट्याची रस्सादार छानशी भाजी. चला तर मग करूया सुरुवात. मी खोबरे घेतले, कांदा घेतला आहे, शेंगदाणे, धने, अद्रक आणि लसूण, त्यानंतर हिरवी वांगी घेतली आणि दोन बटाटे घेतले. आपल्याला प्रथम कढईत खोबरे भाजून घ्यायचे छान. खोबरे भाजताना एकच काळजी घ्यायची, आपल्याला मंद गॅसवर खोबरं भाजायचं जेणेकरून ते जळणार नाही आणि कडवट लागणार नाही. बघा या प्रकारे सगळीकडे एकसारखं खोबरं भाजलं गेलं पाहिजे आपलं. आता खोबरे काढल्यानंतर आपण कांदा देखील भाजून घ्यायचा छान लालसर. कांदा भाजताना मी एक चमचा तेलाचा देखील वापर केला आहे. बघा इथे कांदा छान भाजून घेऊया. अगदी झटपट ही भाजी तयार होते, टेस्टला अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. कांदा भाजत असताना आपण त्यामध्ये लसूण आणि अद्रकचा देखील वापर करणार आहोत. कांद्याबरोबर लसूण आणि अद्रक देखील भाजून घ्यायचे बघा आपल्याला. त्यामध्ये कोथिंबीर देखील दळून घ्यायची आहे. हे सगळं भाजल्यानंतर आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर देखील थोडी वाफ लावून घेऊया फक्त तेलाची. त्यानंतर हे सगळं एकत्रितपणे आपण मिक्सरला फिरवणार आहोत. प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये कोरड्या वस्तू फिरवूया. तर शेंगदाणे आणि धने हे देखील भाजायचे राहिले होते माझे, मी देखील कढईत टाकून घेतले आणि मंद गॅसवर शेंगदाणे आणि धने देखील भाजले. धने लवकर भाजले जातात म्हणून शक्यतो मंद गॅसवरच भाजायचे आपल्याला. सगळं भाजून वाटण तयार झालं की आपण वाटण तयार करूया. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर यांचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इकडे वांगे देखील घेतले, वांगे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि वांगे बघा किती काटेदार आहेत मस्त. आता वांगीची काट काटा देखील लागला बघा मला हाताला, खूप काटेदार होते हे वांगे, चवीला अप्रतिम लागतात. आता या प्रकारे साफ करून घ्यायचे वांगे आपल्याला. वांगे शक्यतो मधून कापताना बघून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे वांगे कापून घेऊया, तसेच बटाटे देखील कापून घेऊया आपण. शक्यतो बटाटा मोठाच कापायचा आपल्याला, कारण की रस्साच्या वांग्याच्या भाजीमध्ये बटाटा थोडा मोठा छान लागतो, लवकर शिजतो म्हणून या प्रकारे कापूया. ही भाजी अगदी झटपट होते. नेहमीच्या वांग्याच्या भाजीचं कंटाळा आला असेल तर ही वांग्याची भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. टेस्टला अप्रतिम बनते. तसेच माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आता हे सगळं आपण स्वच्छ धुवून घ्या घेऊन घ्यायचं आहे आपल्याला. वांगे बटाटे एकत्रित धुतल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा हळद आणि चवीनुसार लाल तिखट किंवा काळा मसाला वापरायचा आहे आणि मीठ, चवीनुसार मीठ. हे एकत्रितपणे आपण चांगले वांगे मॅरिनेट करून घेऊया. असे वा वांग्याची भाजी केल्यास टेस्टी होते, नक्की करून बघा. शक्यतो आपण वांगे मॅरिनेट करत नाही, पण तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. हे सगळे एकत्रितपणे हाताने मिक्स करून घेऊया बघा. तसेच माझी रेसिपीज आवडल्यास करायला विसरू नका. ट्राय केल्यावर मला कमेंट देखील करून सांगा तुमची भाजी कशी झाली असेल.
प्रत्येक पीसला मसाला आणि मीठ लागलं पाहिजे बघा या प्रकारे. त्यानंतर आता ही साईडला ठेवूया आपण आणि वाटण तयार करून घेऊया. मी प्रथम कोरड्या वस्तू वाटून घेणार आहे. शेंगदाणे, खोबरं आणि धने एकत्रितपणे वाटून घेऊया. कोरड्या वस्तू प्रथम वाटल्याने छान वाटल्या जातात. त्यानंतर आपण ओलं वाटण करूया. जेव्हा वस्तू छान भाजल्याने त्याला छान तेल सुटते, म्हणून भाजीला कमी तेल लागते आणि चवीला देखील अप्रतिम बनते ही भाजी. नक्की ट्राय करा तुम्ही. ते सगळं एकत्रितपणे वाटून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते बघा, या प्रकारे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच भांड्यामध्ये मी ओलं वाटण देखील करून घेत आहे बघा. कोथिंबीर, कांदा, अद्रक, लसूण यांचे एकत्रितपणे ओलं वाटण करून घ्यायचं आपल्याला. अगदी झटपट होतं हे वाटण. या प्रकारे आता कढई गॅसवर ठेवायची. गॅसवर कढई ठेवल्यानंतर अगदी दोन चमचे तेल वापरायचे आपल्याला, कारण की खोबरं आणि शेंगदाण्याला ऑलरेडी तेल असतं. कमी तेलाची छान लागते ही भाजी, अगदी झटपट देखील होते. तेल तापल्यानंतर आपल्याला हिरवं वाटण जे केलं होतं ते तेलात तर छान परतून घ्यायचं बघा. छान परतून घ्यायचं आहे मंद गॅसवर. मंद गॅसवर छान परतून घ्यायचं बघा आपल्याला. अगदी झटपट परतलं जातं, कारण की आपण हे सगळं ऑलरेडी तेलामध्ये शिजवून घेतलेलं आहे. परतत असताना आपण मसाले वापरूया. आता लाल तिखटचा वापर करणार आहे किंवा मॅरिनेशनला मी काळा मसाला वापरला होता. दोन चमचे लाल तिखट, बाकी हळद वगैरे काही वापरायचं नाही. तुम्ही हवे असल्यास इथे तो आवडीनुसार तुमचे कोरडे मसाले वापरू शकतात, पण शक्यतो कमी मसाल्यातच ही भाजी छान टेस्टी होते बघा. हा मसाला परतल्यानंतर आपण त्यामध्ये वांग्याच्या फोडी टाकूया मॅरिनेशन केलेल्या. ह्या सगळ्या एकत्रितपणे छान करूया बघा. तेलात छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला भाजलेल्या खोबऱ्याचे वाटण टाकायचे, म्हणजे जे खोबरी, शेंगदाणे आणि धने आपण एकत्रितपणे वाटले होते बघा, ते एकत्र टाकूया आता त्यामध्ये. खूप टेस्टी होते बघा. आणि हा मसाला आपण जास्तीचा देखील करून घेऊ शकतो, प्रत्येक भाजीला देखील वापरू शकतो बघा. खूप छान होतो. छान एकत्रितपणे करूया आणि त्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे बघा. गरम पाणी टाकल्याने टेस्ट भाजीला तरी चांगली येते आणि टेस्ट देखील छान होते. म्हणून शक्यतो गरम पाणीच वापरायचं आहे आपल्याला, इथे गार पाण्याचा वापर करायचा नाही. आणि भाजी ही थोडी दाटसरच छान लागते, त्यामुळे जास्त पातळ भाजी करायची नाही, जेणेकरून आपण चपाती भाकरीबरोबर लावून खाऊ शकतो. अशा प्रकारे छान मिक्स करून घेऊया आणि सात ते आठ मिनिटे ही भाजी चांगली उकळून घ्यायची आपल्याला. सात आठ मिनिटात छान उकळली जाते भाजी, छान शिजली देखील जाते बघा. झाकण ठेवून शिजवून घ्यायचे वांगे आणि बटाटे. सात ते आठ मिनिटांनंतर मी खोलून दाखवते भाजी छान उकळली बघा. अति दोन मिनिटासाठी मी बिना झाकणची उकळवते ही भाजी. त्यानंतर रेडी झाली आपली वांग्या बटाट्याची गरमागरम टेस्टी अशी सगळ्यात वेगळी भाजी बघा.
आता सर्व करूया आपण छान गरमागरम वांगे बटाट्याची भाजी. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, गरमागरम भाजी सर्व करूया. किती घट्टसर किती छान भाजी तयार झाली बघा आपली. आता डिशमध्ये सर्व करून घेऊया. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.